रायगड येथील माणगाव परिसरामध्ये बाजारपेठेत आग लागल्याने लाखोंचे नुकसान झाले आहे. मात्र वेळीच या ठिकाणी बंब आल्याने ही आग आटोक्यात आली. आगीत मोठे नुकसान झाले असले तरी या ठिकाणी जीवितहानी टळले. माणगाव तालुक्यातील गोरेगाव बाजारपेठेत बुधवारी मध्यरात्री शॉर्ट सर्किट होऊन लागलेल्या आगीत चार इलेक्ट्रिक दुकाने भस्मसात झाले. यामध्ये पन्नास लाख रुपयांचं नुकसान झाले असून सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. स्थानिकांच्या मदतीने तसेच महाड, खोपोली, रोहा, श्रीवर्धन नगरपालिकेचे बंब वेळीच दाखल झाल्याने आगीवर नियंत्रण मिळवलं गेलं.
याचं कारण एक इलेक्ट्रिसिटी असू शकते. सिलेंडर आम्ही सगळे बाहेर काढले, पण साधारण ब बरंचसं एक नुकसान झालेलं आहे.
ही आग विझवण्यासाठी स्थानिक नागरिकांनी प्रयत्न केले, मात्र प्रयत्न अपुरे पडत असल्याने आगीने भीषण स्वरूप धारण केले. या आगीमध्ये दुकानातील व घरातील वस्तू, फर्निचर असे सुमारे पन्नास लाख रुपयांपर्यंतचे नुकसान झाले असल्याचा प्राथमिक अंदाज येथील नागरिकांनी वर्तवला आहे. नाज टोल, कोकण लाईव्ह, रायगड.